उत्तरे प्रश्न क्रमांक 1, 2.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 1, 2.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांच्या या प्रश्नाला मी खरं तर शासनाचा आभार व्यक्त करीन की त्यांनी तलाठी भरती संदर्भातल्या उत्तरामध्ये अतिशय सकारात्मक भूमिका ही शासनाने मांडलेली आहे. मला त्याला जोडून प्रश्न एवढाच आहे की जशी तलाठी भरतीच्या संदर्भातली आपण शासनाची भूमिका घेतलेली आहे, त्याप्रमाणे इतरही पदांच्या भरतीबद्दल शासन त्या विद्यार्थ्यांना संधी प्रदान करणार का? आणि दुसरा प्रश्न सभापती महोदय की महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण आणि स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात प्रशिक्षण केंद्र आणि कौशल्य विकास केंद्र हे निर्माण करणार का?
सभापती महोदय, यामध्ये talathi या विषयाचा जो प्रश्न होता त्यामध्ये सीमा भागातील 391 उमेदवारांनी अर्ज केले होते, त्यांना सर्वांना संधी देण्यात आली. आणि माननीय निरंजन डावखरे साहेबांनी सांगितलं की सीमा भागातील आपल्या मराठी बांधवांना, तिथल्या सुशिक्षित बेरोजगारांना जे जे आपले निकष आहेत, ज्या ज्या परीक्षेचे जे निकष असतात त्या निकषावर प्राप्त असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व त्या ठिकाणी उमेदवारांना शासनाने आदेश काढून त्या ठिकाणी त्यांना संधी दिलीच आहे. शासनाची भूमिका स्पष्ट आहे की कर्नाटक सीमेमधल्या मराठी भाषिकांना रोजगाराच्या संधी करता, नोकरी करता सर्वच प्रकारची मुभा ही शासनाने दिली आहे आणि talathi भरतीमध्ये तर आम्ही त्यांना सामावून घेतलेला आहे.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, महाराष्ट्र.